जयंतीचं हे निमित्त झालेलं आहे. मी जवळपास तीस वर्ष कॉलेजमध्ये सरांप्रमाणेच प्राध्यापक होतो, पण माझा टेक्निकलशी संबंध आला. त्याच्यामुळं अभ्यास कसा करावा, कशा पद्धतीने आपण पुढं जावं आणि मेमरी जर हे करायची असेल तर कशा पद्धतीने, नुसतंच या जुन्या गोष्टी आहेत, असं आहे तसं आहे असं म्हणून चालणार नाही. फॉर एक्झाम्पल, तो कॅलेंडर समोर कॅलेंडर दिसतो, त्या कॅलेंडरमध्ये मी डायरेक्ट एक तुम्हाला गोष्ट सांगतो. पहा, त्यातली तारीख पहा, चार अकरा अठरा दिसली का? त्याच्या खालचे पाच बारा एकोणीस, त्याच्या खालचे सहा तेरा वीस, असे नऊ नंबर मी वाचले. आता जर मी असं म्हटलं, म्हणजे हे कसं एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून आहे, त्या नऊ नंबरची तुम्ही बेरीज करा आणि मी म्हटलं त्याची बेरीज एकशे आठ आहे, म्हणजे ते नऊ नंबर वाचल्यानंतर जर मी त्याची बेरीज तुम्हाला सांगू शकतो तर त्याच्या मागे टेक्निक काय आहे हे तुम्हाला कळणं जरुरी आहे. आता ते नऊ नंबर तुम्ही नंतर मोबाईलमध्ये करून पहा, बरोबर त्याची बेरीज एकशे आठच होईल. मग हे कसं, तर बरोबर ते टेक्निक तुम्हाला माहिती पाहिजे. त्या नऊ नंबरपैकी मधला नंबर जो आहे बारा, ट्वेल्व, त्याची नऊ पट ही नेहमी त्याची बेरीज असते, हे लक्षात ठेवा. विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून तुमचं हँडरायटिंग, तुमच्या स्पेलिंग, तुम्ही काय नेमकं हे करता आहात, म्हणजे जुन्या याच्यात इंग्लिशला कुणी प्राधान्य देत नव्हतं, पण हे लक्षात ठेवा, इंग्रजी शिवाय पर्याय नाही आहे. इंग्रजीचाही अभ्यास तुम्ही तेवढाच केला पाहिजे जेवढा मातृभाषेला आपण महत्त्व देतो. मातृभाषेचं महत्त्व आहे. आपण आई बाबा हे घरी म्हणतो. आता हजारो हिंदुस्थानी लोक आहे जे आपल्या आईला मम्मी, वडिलांना डॅडी असे म्हणतील. एक तरी मला तुम्ही इंग्रज असा दाखवा की जो त्याच्या आईला आई असं म्हणेल. तो मम्मीच म्हणतो, तो डॅडीच म्हणतो, पण आपण आपल्या आईला मात्र मम्मी डॅडी असं म्हणतो. मातृभाषेचाही मान ठेवा सर्वत्र, आणि आईचा मान तेवढाच जेवढा सावित्रीबाईचा आहे. इथे सरस्वतीचा पुतळा जो काल्पनिक आहे, ती मोरावर बसलेली काल्पनिक आहे, त्या पक्षावर बसेल का रे कुणी, हे होईल का नाही. पण तेव्हा असं म्हणतात की हे काही नाही, सिम्बॉलिक आहे. मुळीच नाही. सावित्रीबाईंनी जो छळ सहन केला, जसं शिकलं, ज्या अंधारात हे केलं, जसं वीज आपण बोलतो, वीज वीज आपल्याला प्रकाशात ठेवत नाही, पण या विजेबद्दल आपणही अंधारात राहू नये. तसंच शिक्षण नुसतं वाघिणीचं दूध आहे, वाघिणीचं दूध आहे असं म्हणू नका. तर शिक्षणासाठी रोज मी काहीतरी वाचेन, मला जे एवढं लिहिता येईल तेवढं मी रोज लिहीन. आजही मोठ्या मोठ्या लोकांना जोडाक्षर लिहिता येत नाही, मराठी वाचता येत नाही, ही शोकांतिका आहे. पण ते बदलायचं आहे. नुसतं एका वर्षात दोन वर्षात हे कराल असं नाही. आजपासून तुम्ही हे ठरवा की मी निदान अवांतर का होईना पण एक तरी पान रोज वाचेन आणि काहीतरी लिहीन. हे सावित्रीबाईपासून विद्यार्थ्यांनी प्रेरणा काय घ्यायची? अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तिने लेडीजला म्हणजे स्त्रियांना अजिबात शिक्षणाचा अधिकार नव्हता. चूल आणि मूल फक्त एवढंच सांभाळा, तेवढंच करा, अशा परिस्थितीत तिने हे केलं. आज तर आपल्याला सर्व अनुकूल आहे. पटकन मी म्हटलं काय तर तुम्ही पटकन गुगलवर हे करू शकता. तुम्हाला हे माहिती पाहिजे. एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि संपवतो. ॲलिसा कार्सन नावाची एक मुलगी आहे, ॲलिसा कार्सन, ती दोन हजार ते सव्वीस दोन हजार तीस मध्ये मंगळावर जाणारी एक महिला ठरणार आहे. नासानी तिचं नेमणूक केलेली आहे. तिला बाराव्या वर्षापासूनच तिला ट्रेनिंग देणं चालू आहे. मग आता ती जाणार आहे. तिच्या वडिलांना बोलवलं, आईला बोलवलं, तुमची मुलगी मंगळावर जाणार आहे. सगळे खुश झाले, पण म्हणे ती परत येणार नाही. म्हणजे मंगळावर जाऊन तिथेच ती खतम होणार आहे. पण देशासाठी तिचं हे जे आहे असं एवढं मोठं कर्तृत्व करणारे लोक आहेत. नुसतं आता एक साधं बिहारमध्ये मांझी नावाचे ग्रस्त आहे, त्यांच्या बायकोला कॅन्सर झाला होता. त्या कॅन्सरची ट्रीटमेंट घ्यायसाठी पन्नास किलोमीटरचा वेढा घेऊन डॉक्टरकडे जाणं शक्य नव्हतं त्यांना, म्हणून त्याची बायको मेली. मग आता त्या मांझीनी नुसतं असं नाही म्हटलं, माझं बायकोवर प्रेम आहे बाबा, मी का ताजमहाल बांधू का, का बिल्डिंग बांधू का, नाही. त्यांनी ज्या डोंगरामुळं हे असं त्याची बायकोला ट्रीटमेंट नाही मिळाली, तो डोंगर पोखरणं पोखरणं बावीस वर्ष त्यांनी काम करून त्या डोंगरातून रस्ता तयार केला आणि फक्त दोन किलोमीटर आता जावं लागतं त्या दवाखान्यात. म्हणजे जर एखादं काम असं करायचं असेल तर तुम्ही हे ठरवलं पाहिजे की नेमकं काय. नुसत्या घोषणाबाजी आणि फालतू काही होत नाही. तुम्ही पहिलं पाऊल टाकलं पाहिजे. म्हणजे जगाचा पैदल पायी प्रवास करणारा एक मनुष्य होता, जग पूर्ण पायी. त्याला त्या वार्ताहराने विचारलं, जसं आता आपल्याला भाषण द्या, हो तुम्ही जगाचा पूर्ण पैदल प्रवास केला म्हणे, काय केलं? मग त्याने सांगितलं की मी मॅप वगैरे घेतला म्हणे. नाही, त्याच्या आधी काय केलं? मग तो म्हणे मी सर्व माहिती घेतली, कोणते खंड आहे, थंडी कुठे आहे, त्याच्या आधी काय केलं? तर याला वाटते की मी माहिती सांगून राहिलो आणि हा वार्ताहर एवढा प्रसिद्ध मनुष्य, जगप्रसिद्ध, हा याचा एकच प्रश्न, त्याच्या आधी काय केलं, त्याच्या आधी काय केलं? म्हणे सांगू का मी काय केलं त्याच्या आधी? मी माझा डावा पाय उचलला तो समोर टाकला, मग उजवा पाय उचलला तो बास, हेच उत्तर पाहिजे म्हणे. जगाची प्रदक्षिणा जरी तुम्हाला करायची असेल तर पहिले डावा पाय उचला पुढे टाका, मग उजवा पाय उचला पुढे टाका. म्हणजे सुरुवात अतिशय छोटी पण आपल्यापासून करायची असते. आणि आज सावित्रीबाईच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण अशी एखादी छोटीशी गोष्ट ठरवू जी अंतापर्यंत चालेल आणि आपण सर्वजण असं कराल असं मला वाटतं. मला बोलायची संधी दिली, सर्वांचे आभार, धन्यवाद. धन्यवाद.